नमस्ते, माझं नाव प्राप्ती हरीश शेरेकर आहे, राहणार दत्तवाडी, पुणे. मी तुम्हाला इशस्तवन गीत म्हणून दाखवणार आहे. शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी, स्तवन कवन तव रसिकांसाठी, स्तवन कवन तव रसिकांसाठी, मी आनंदे गाई, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. चराचरावर तुझीच सत्ता, कृपावंत तू अमुची माता, सर्वस्वी तू अमुच्यासाठी विद्येची देवता. सौख्य सुखाच्या लाभासाठी, सौख्य सुखाच्या लाभासाठी, जो तो धावून येई, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. गुणीजनांचा भरला मेळा, भाग्य असे लाभता, तुला स्मरोनी रसिक जनांचे करीतो स्वागत आता. फक्त आम्हा दे आशीर्वच तू, फक्त आम्हा दे आशीर्वच तू, अन्य मागणे नाही, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी. स्तवन कवन तव रसिकांसाठी, स्तवन कवन तव रसिकांसाठी, मी आनंदे गाई, शारदे वंदन तव पायी, शारदे वंदन तव पायी, वंदन तव पायी, वंदन तव पायी. धन्यवाद.